You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. विखे पिता पुत्रांचे पारनेरच्या विकासात योगदान काय? निलेश लंकेचा खोचक सवाल. पारनेर शहरासाठी आतापर्यंत विखे पिता पुत्रांनी एकही रुपयाचा निधी दिला नाही. गेल्या अनेक पिढ्या विखे पाटलांनी पारनेर तालुक्यात राजकारण केले. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या विखे पिता पुत्रांचे पारनेर शहरासाठी योगदान काय, अशी टीका आमदार निलेश लंके यांनी केली आहे. पारनेर शहरातील अडोतीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण आमदार लंके यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबासाहेब तरटे होते. खासदार सुजय विखे यांनी शहराच्या विकासासाठी आतापर्यंत एकही रुपयाचा निधी दिला नाही असा आरोप करत शहरातील विविध विकास कामांसाठी आपण आतापर्यंत तब्बल एकशे तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे, असे निलेश लंके यांनी सांगितले. लंके यांनी यावेळी शहरात झालेल्या कामांची व मंजूर कामांची यादीच वाचून दाखवली. ते म्हणाले की शहराचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. पिण्याचे पाणी मिळत नसल्याचे शहराचा विकास खुंटला आहे. हे लक्षात घेऊन आपण पाठपुरावा केल्याने मुळा धरणातून प्रस्तावित पंच्याहत्तर कोटी रुपये खर्चाच्या पाणी योजनेची मंजुरी अंतिम टप्प्यात आहे. पारनेर बसस्थानकासाठी अठरा कोटी व उपजिल्हा रुग्णालयासाठी पस्तीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तसेच शहराच्या सर्व बाजूंच्या रस्त्यांचे चौपदरीकरण व आठ कोटी रुपये खर्चाच्या बगीचा व दशक्रिया विधी घाटाच्या सुशोभीकरणाला मंजुरी मिळाली असल्याचेही आमदार लंके यांनी सांगितले.